आज आम्ही आलो आहे स्टार बाजारमध्ये. गौरी, किमिया आणि अदितीची खरेदी. काही घ्यायचं नसलं तरी मॉलमध्ये गेल्यानंतर मोहात पडून खरेदी होतेच.
ए गौरी, कुठे आलीस तू इकडे? ए, कुठे आली? कुठे आली? घाबरली? कशाला आलीस तू?
आईस्क्रीम खायला.
होय, आईस्क्रीम नाही आहे आज. Bye bye.
लहान असताना किमू ट्रॉलीमध्ये शांतपणे बसायची. गौरीचं उलटंच. गौरी थोड्या वेळच बसते आणि थोड्या वेळानं मला खाली उतरवा असं ती सांगायला लागते. स्टार बाजारचं रिनोव्हेशन चाललं आहे.
कुठे निघाली गौरी?
स्नॅक्सची, पुस्तकाची दुकानं सध्या तरी नाहीत. खरेदी संपल्यानंतर शूटिंग केलं आहे, नाहीतर व्हिडिओ लांबलचक झाला असता.
उषा घेतल्या, उशाचं कवर घेतलं, तर हे ड्रॉइंगचं घेतलं.
कलर.
आणि
हे गाडी पुसायला टॉवेल.
ते गौरीचं उंडेलं.
आणि ते काय गरम पण गरमचं?
गरमचं हे किटली घेतली. आणखी हे घेतलं.
मिक्सर.
चॉपर घेतला.
चॉपर.
हा, असा चॉपर घेतला.
लाईटवरचा.
लाईटवरचा, चार्जेबल आहे.
चॉकलेट.
आणखी हे गौरीसाठी घेतलं.
ज्यातलं येतच नाही अजिबात.
आणखी ॲपल घेतली, गाडीसाठी हे घेतलं आणि ॲपल घेतले.
आणि फिल्टर बंद असल्यामुळं.
फिल्टर बंद असल्यामुळं पाण्याच्या बाटल्या घेतल्या.
आणि उशी.
आणि कांदे.
कांदे.
कांदे, कांदे महागलेत ना.
उशी कवर आणि ह्याला काय म्हणतात?
Good night.
Good night.
Good night. झालं, चला जाऊया.
चला आता तरी.
कुठे आहे?
ही सगळी अदितीची खरेदी.
गायब झाले सगळे सोबत.
ए गौरी.
ये, बाहेर बसूया आपण. माझ्याकडे येतेस? माझ्याबरोबर बाहेर येतेस? बसतेस? बाहेर बसूया. गौरी माझ्याबरोबर बाहेर बसले. हाय काय गौरी? आणि तिथे सगळे उभे राहिले काउंटरला. काउंटरला सगळं सामान ठेवायला लागले. हा, तुझं ठेवलं ठेवलं.
गौरीनं रुबिक क्यूब घेतला आहे. अजून तिला काही समजत नाही. मला वाटतंय तिला छान वाटलं म्हणून तो घेतला. कदाचित कार्टूनमध्ये ती रुबिक क्यूब पाहतसुद्धा असेल. हॉट वॉटरची किटली चेक करून घेतोय. त्याला वॉरंटी असते.
जरा डिस्पेन्सर दे.
ठीक आहे, ओके.
साल्ट टाकलं ना त्यात?
सगळी खरेदी झालेली आहे. चला.
त्या काकांना दाखवते हातातलं. हा, चला.
काय झालं?
बाबू चला.
कसंही काही करू ही गोष्ट.
चला बाबू जरा.
किमू आणि मी स्कूटरवरून आलो. गौरी, अदिती आणि स्वाती रिक्षातून आले. तसं स्टार बाजार आम्हाला जवळच आहे.
गौरी आलेली आहे. गौरी कुठे आहे?
हळू हळू हळू.
झाले खरेदी करून. हे काय रुबिक क्यूब आहे काय?
Rubik cube.
अदितीची खरेदी आहे सगळी.
किमूनं केलेली खरेदी. किमूची नेहमीचीच खरेदी असते, एकतर कलर्स, ड्रॉइंग बुक किंवा कंपास.
इरेझर आहे, पेन्सिल, ग्लिटर, कलर पेन्सिल,
एवढंच आहे का?
अजून
बुक आहे का ते? उघड.
हे ड्रॉइंग.
कोरस आहे.
हे ब्रश पेन आहे. हे शार्पनर आहे. हे ऑइल पेस्टल आहे आणि हे आहे मसल पेन.